नमस्कार मंडळी, कसे आहात? सगळ्यांना शुभ सकाळ. आमच्या इकडे आरतीचा आवाज तुम्हाला येत असेल तर आता सकाळचे 8 वाजलेले आहेत. इथे मी दूध गरम करत ठेवलेलं आहे आणि आज मी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली, त्याचं कारण पण असंच आहे. आता संक्रांत येते, मला सगळं किचन आवरून घ्यायचं आहे आणि मी माझं किचन कशा पद्धतीने आवरते आणि माझं किचन कसं मी सेट करून ठेवते ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर भेटते तुमच्याशी. हे बघा, मस्त आता सूर्योदय झालेला आहे आणि सकाळी सकाळचा व्ह्यूज कसा आहे बघा, बघू शकता तुम्ही, किती फ्रेश किती प्रसन्न वाटतंय बघा. आणि मी ना इथे कुंडीमध्ये कोथिंबीर लावलेली आहे, बघा किती सुंदर आली आहे ती पण. मला ना असं गार्डनिंग करायला खूप आवडतं. हे बघा, तर अशी कोथिंबीर आलेली आहे माझ्या इथे. हे बघा, घरची कोथिंबीर. ही आहे माझी कोरफड. हे बघा, बघू शकता किती मोठी आली आहे बघा. हे माझ्या तुळशी थंडीमुळे अशा होत आहेत की काय काय माहिती बघा. तुळशी थोडंसं म्हणजे असं सुकल्यासारखे वाटतंय, पण हिरवी पानं पण आहेत त्याला. आणि हे माझ्या इथे ओव्याचं झाड आहे, हे बघा, बघू शकता. आणि मस्त हवा पण सुटलेली आहे सकाळी सकाळी, खूप छान वाटतंय. आता मी चहा ठेवलेला आहे, मस्त विलायची टाकून चहा करते. चहा घेतल्याच्या नंतर आता मी पुढचे कामं चालू करेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आता संक्रांत तर आपली 2-3 दिवसावरच येऊन ठेपलेली आहे आणि अजून माझं किचन क्लिनिंग वगैरे काही झालेलं नाही. तर मग मी बोलले आज आपण आता सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात करू आणि आता चहा वगैरे घेते, नाश्ता वगैरे करते आणि त्याच्या पुढे तुम्हाला ना किचनमध्ये मी कसं काय ठेवते आणि कसं साफसफाई वगैरे करते ते पण मी तुमच्याशी शेअर करते. मस्त अशा थंडीमध्ये सकाळी सकाळी मस्त विलायचीचा चहा, तुम्ही पण या घ्यायला.
बघू शकता, आता मी हे स्टीलचे डबे घासायला काढलेले आहेत आणि खूप अशी चिवट वगैरे झालेले आहेत. ते आत्ताच घासलेले, पण किचनमध्ये असल्यामुळे खूपच घाण होत आहेत. आता मी हे छान असे डबे सगळे घासून घेते. माझ्या मागे पसारा बघू शकताय तुम्ही. आता मी हे डबे क्लिनिंगला घेतलेले आहेत आणि आता मी हे सगळे डबे मस्त असे क्लीन करून घेणार आहे. हे डबे मी रिकामे वगैरे करून घेतलेले आहेत. हे बघा, हा पण करून घेतलेला आहे आणि हे सगळे डबे रिकामेच करून घेतलेले आहेत. आता मी हे सगळे डबे क्लीन करते आणि दाखवते तुम्हाला. मी ताराच्या घासणीने स्टीलचे डबे क्लीन करून घेते. कोणी कोणी अशी स्पंजची घासणी वगैरे यूज करतात, पण ह्या घासणीने पण छान निघते. हे बघा, आता मी हे त्याने घासून घेते. थोडासा असा जोर लावला ना, डबे खूप क्लीन आणि असे एकदम स्वच्छ दिसतात. एवढे सगळे डबे माझे घासून झालेले आहेत. आता माझ्या किचनला लागूनच एक अशी गॅलरी आहे. आता मी हे माझे सगळे डबे मस्त सुकवून घेते. हे बघा, मी आता असे मस्त एकावर एक असे डबे ठेवून देते. इथे ना थोडंसं ऊन येतं आणि डबे असे छान सुकले जातात. आता बाकीचे डबे पण मी लावून घेते तिथे.
बघा, मी मस्त असे माझे डबे इथे सुकत ठेवलेले आहेत. मी हे थोडेसे दाखवले तुम्हाला, बाकीचे आणखीन आहेत ते आता इथे जागा नाहीये. हे झाल्यानंतर मग मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये इथे सुकवणार. बघा माझे स्टीलचे डब्बे जसं काय आपण नवीन बाजारातून घेऊन आलोय असे मस्त चमकतायत, किती छान चमकतायत बघा. आणि ह्याच्या आधी तुम्हाला दाखवले होते ते किती घाण होते आणि आता बघा किती छान दिसतायत. हे बघा माझे सगळे डब्बे सुकलेले आहेत. आता मी ते डब्बे झाकण लावून घेते प्रत्येक डब्यांना. तुम्हाला वाटत असेल का मी आता रिकाम्या डब्यांना झाकण लावून घेते, तर माझा किराणा आता मी हे पूर्ण डब्बे वगैरे घासून झाल्यावरती मी किराणा भरायला जाणार आहे आणि मग मी नंतर भरून घे. बघा मी असे छान प्रकारे डब्बे सगळे लावून घेतलेले आहेत. आता मला ना जर्मनचे डब्बे पण घासायला काढायचे, ते पण घासते आणि घासून झाल्यावरच मी तुम्हाला पूर्ण दाखवते. आणि पूर्ण किचन माझा कसा दिसतोय त्याचा शेवटी लुक मी तुम्हाला दाखवणार. इथे बघू शकता मी आता पूर्ण डब्बे असे घासून घेतलेले आहेत. इथे बरणे आहेत आणि हे जर्मनचे डब्बे काही इथे ठेवलेले आहेत घासून. हे मी पूर्ण काढून घेऊन सगळं आता हे इकडच्या बरण्या वगैरे घासून घेतलेले आहेत. हे बघा मी ना वर्षभराची हळद पण एकदाच करून ठेवते. हे बघा, हे बघा आता सगळे डब्बे क्लीन झाल्यानंतर मी आता हे सगळं हा माझा किराणा आहे तो आता मी सगळं भरून घेणार आहे डब्यांमध्ये. कालच्या डब्यां दाखवले मी तुम्हाला स्टीलचे, त्याच्यामध्ये पण मी माझा जो किराणा होता तो मोठा मोठा मी ठेवून घेतलेला आहे. बाकीचे आहेत ते मी नंतर त्याच्यामध्ये पण किराणा भरून घेणार. हे बघा असं मी आता सगळं रिकामं करून घेतलेलं आहे. ते मटकी, ते मोहरी असं आता काढून घेतलं आहे मी सगळं. आणि आता हे सगळं क्लीन झाल्यानंतर, आता सुकल्यानंतर मी सगळा किराणा वगैरे मी आता सगळं भरून घेईल. आणि किचनमध्ये मग मी कसं ठेवलेले आहेत भांडे वगैरे ते तुम्हाला दाखवते. ते एका साईडला मी कुकर पण लावून घेतलं आहे आणि इथे मेथीची भाजी सोडली. आता दुपारच्या जेवणामध्ये मेथीची भाजी आणि डाळ भात आणि चपाती असं मी बनवणार आहे. आणि एका साईड हे एका साईडला आता मी सगळे भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत. तर असं माझं आजचं रुटीन चालू आहे. हे बघा, इथे मी आता डाळीला फोडणी देऊन घेतलेली आहे आणि इथे झालेला आहे माझा भात. इथे बनवली मी मेथीची भाजी. असं माझं दुपारचं जेवण असणार आहे. माझी सगळी भांडी घासून झालेली आहेत, लावून पण झाली. आता फक्त फायनल. आता हा तांब्याचा हंडा मी जो यूज करते, हे बघा, बघू शकता किती छान बरण्या वगैरे घासून त्यात सगळं धान्य वगैरे भरून ठेवलेलं आहे. आणि किचन क्लीन केल्यानंतर किती छान मनाला फ्रेश प्रसन्न वाटतं. आता लास्ट मी एवढ्या किचनच्या लाद्या वगैरे घासून घेतलेल्या आहेत. आमच्या इथे संध्याकाळच्या वेळेला नळाला पाणी येतं. एकीकडे पाणी भरून घेते मी आणि बघू शकता माझे डबे किती छान दिसत आहे. सगळे डबे वगैरे मी छान घासून क्लीन करून घेतलेले आहेत. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.